लँड ॲक्विजिशन पूर्ण करून याचं काम झाल्यानंतर हा रस्ता पुण्याजवळ पुणे रिंग रोडला भेटणार आहे. मला अतिशय आनंद आहे की पुणे रिंग रोडचं जवळपास सगळं लँड ॲक्विजिशन आमचं झालं आहे आणि त्याचे टेंडर्स करून त्याचं काम देखील लवकरच आम्ही आता सुरू करणार आहोत. त्यामुळे जेव्हा आपला हा रस्ता पुणे रिंग रोडला जाऊन भेटेल दीक्षितजी, तोपर्यंत पुणे रिंग रोडचं काम आम्ही केलेलं असेल. त्यामुळे पुण्यात एंटर करताना कुठल्याही प्रकारच्या ट्रॅफिक जामला आपल्याला त्या ठिकाणी सामोरं जावं लागणार नाही, ही देखील व्यवस्था केली आहे. मला असं वाटतं की या रस्त्यामुळे आज लोक 4 तासात संभाजीनगरला चालले आहेत आणि त्याच्यानंतर पुढच्या 2 तासामध्ये लोक पुण्याला पोचतील. म्हणजे नागपूरहून 6 तासामध्ये लोक पुण्याला पोचू शकतील अशा प्रकारचा हा रस्ता आता या ठिकाणी निश्चितपणे होतोय.